नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये सर्वप्रथम आपलं स्वागत आहे. आज मोई गावात आहोत आणि या मोई गावामध्ये खरं तर पाहायला गेलं तर खूप मोठी इथं आग लागल्याचा प्रकार या ठिकाणी समोर आलाय. खरं तर बघतोय आपण अग्निशामक दलाचे जे जवान जे आहेत ते या ठिकाणी शर्तीचे प्रयत्न करतायत, आग विझवण्याचा शेवटी प्रयत्न करतायत. या ठिकाणी आग मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी अग्निशामक दलाच्या जवळजवळ सा-, सात ते आठ गाड्या या ठिकाणी घटनास्थळी दाखल झाल्यात. खरं तर आपण ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर हे सगळं भंगार आहे आणि काही केमिकल आहे असं, अ, इथले जे स्थानिक आहेत त्यांनी, अ, त्यांनी सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळून येते. खरं तर पाहायला गेलं तर आ-, हे आगीपासून जे धुराचे लोट निघतायत, आकाशामध्ये झेपावतायत, खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रदूषण होत आहे. खरं तर आग खूप मोठ्या प्रमाणात आहे. इथले काही स्थानिक नागरिक आहेत, त्या स्थानिक नागरिकांसोबत आपण चर्चा करणार आहोत. खरं तर ही लोकवस्ती, अ, या पाठीमागे आपण सा-, पाहत जर असाल तर आपण या ठिकाणी एका टेरेसवरती आपण उभा आहे. ही खूप मोठी अशी लोकवस्ती या ठिकाणी मोई गावातली आणि या मोई गावातल्या या लोकवस्तीला लागूनच हे या साईडला आपण जर पाहत जर असाल तर हे सर्व पत्र्याचे शेड आहेत आणि या ठिकाणी पत्र्याचे शेड वास्तव्यास आहेत, या ठिकाणी व्यवसाय करतायत, परंतु हे सगळे भंगारचा व्यवसाय करत असल्याचा या ठिकाणी आरोप जे आहे तिथले नागरिक करतायत. खरं तर कुदळवाडीमध्ये जी कारवाई झाली त्या ठिकाणी आगीच्या घटना घडत होत्या, त्या संदर्भात <coughs> आपण पाहिलेत की धुराचा एवढा <coughs> मोठा त्रास होतोय, अक्षरशः खूप मोठा धूर निघतोय या-, यापासून. इथल्या आम्ही तर वार्तांकन करतोय, आम्हाला आल्यानंतर एवढा त्रास होतोय, तर इथले नागरिक याला सहन करतायत. हे सगळं धूर जो आहे तो सध्या गेल्या एक तासाभरा, तासाभरापासून या ठिकाणी आग, आग जी आहे ती लागलेली आपल्याला पाहायला मिळून येते. आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी जे आहेत ते अग्निशामक दलाचे जवान सज्ज आहेत. इथले स्थानिक आहेत माझ्यासोबत. एकंदरीत काय सांगाल, गावकऱ्यांची बैठक झाली होती रात्री या सर्व संदर्भात असं समजतंय, काय निर्णय झाला होता त्याच्या संदर्भात, काय वाटतं?
या ठिकाणी आम्ही रात्रीच मोई गावामध्ये सर्व विशेष सभा आयोजन करून सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी सांगितलं आहे की आपण जे व्यवसाय करता ते पूर्णपणे संरक्षणाच्या हिशो यांनी करा. आजच या ठिकाणी थोडीशी दुर्घटना या ठिकाणी चालू आहे, त्याच्यावर आम्ही लवकरात लवकर त्या आज या ठिकाणी पाच वाजता आमच्या गावची सर्व सभा घेऊन ग्रामस्थांना विनंती करतो की हे जे काय आपलं गावात स्टॅपचे ज- व्यवसाय चालू आहे ते लवकरात लवकर गावात आम्ही इथून बाहेर काढण्याचा प्रयत्न करू आणि याच्यावरती आम्ही काम करू. धन्यवाद.
नक्कीच आपण बघतोय त्या कुदळवाडीमध्ये देखील अशाच भंगारच्या दुकानावरती कारवाई झाली. हे सगळे पत्र्याचे शेड आहेत, इथं परत आगीच्या घटना घडतायत. यावरून सध्या आता आवाज उठवणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही सगळे गावकरी एकत्र येत आहेत, परंतु याला राजकीय पाठबळ आणि गावकऱ्यांची साथ हे खूप महत्त्वाचं आहे. आता कशा पद्धतीने तुम्ही अजून, अ, जे आहे ती या सर्व आगीवरती कसा आवाज उठवणार आहात अजून तीव्र?
आजच्या आज आम्ही तातडीच्या या ठिकाणी बैठक बोलवून ह्या जे स्क्रॅपचा व्यवसाय आहे त्यावरती शंभर टक्के कारवाई करून आम्ही इथून पुढं हा व्यवसाय गावामध्ये शक्यतो राहणारच नाही याचा प्रयत्न करू.
आपण बघतोय खरं तर पाहायला गेलं तर हे सगळे सोसायटी धारक आहेत. सोसायटी धारकांना खूप मोठा त्रास होतोय. हे जे भंगारची दुकानं या ठिकाणी जे व्यवसाय करतायत, जे व्यवसाय थाटून बसले त्या ठिकाणी खरं तर खूप मोठ्या प्रमाणात आग लागली आहे. उन्हाळा सुरू आहे, टेम्परेचर वाढत चाललंय, उन्हाचा जो कडाका आहे तो वाढतोय. आपण पाहतोय या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आग लागली आहे. धुरापासून नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. आपण पाहतोय सध्या या मोई गावामध्ये आलोय आपण. मोई गावामध्ये या ठिकाणी जे स्क्रॅपचं गोडाऊन आहे या गोडाऊनला खूप मोठ्या प्रमाणात आग लागल्याचं सध्या पाहायला मिळून येतंय. आणि ज्या कुदळवाडीमध्ये जशा प्रकारे कारवाई झाली, इथं सध्या हे सर्व जे मोई गाव मोई गावातील जे नागरिक आहेत ते सध्या आता आक्रमक होत आहेत. एकंदरीत इथले देखील सगळ्या गावकऱ्यांनी बैठक घेतली आहे. गावकऱ्यांच्या बैठकीमध्ये ठराव मंजूर झाला आहे. इथले जे पत्र्याची शेड आहे त्या ठिकाणी जे दुकानं आहेत, जे भंगारची दुकानं आहेत ते इथून हटवावेत. इथं शेजारी आम्हाला रहिवाशांना त्याची जो त्रास सहन करावा लागतोय दिवसेंदिवस, त्याच्यामुळे सध्या आता रात्रीच बैठक या संदर्भात झाली आणि आज सकाळी या ठिकाणी आग लागली आहे. खरं तर हे दुर्दैव म्हणावं लागेल, कारण या ठिकाणी खूप मोठी आग लागली आहे. याच्यापासून जो आहे तो नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय. विकास चौधरी, पिंपरी चिंचवड.